या साईडने ठोकली ही गाडी. हा इकडचा पॅसेंजर गेला कामातून. हा आमचं पंढरपूरचं दर्शन झालं का वाटतंय आज. चलो चालू आहे पूजा. एकशे वीस पर्यंत गेला होता. जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा मित्र किरण ठाकरे freestyle bhatkantiच्या या नवीन व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. तर बरेच दिवस झाले मी व्हिडिओ पोस्ट नव्हता केला. तर आज मी माझ्या फॅमिलीसोबत गावाला जातो आहे. तर जाताना आम्ही आता समृद्धी मार्गानं समृद्धी महामार्गाने जातो आहे. मंचर, राजगुरुनगर, मग तिकडून जाणार आम्ही सिन्नरला कनेक्ट होणार. सिन्नरला एंट्री आहे समृद्धी महामार्गाची. तर सिन्नरपासून तर मग मला एक्झिट घ्यावं लागेल मग छत्रपती संभाजी नगर. तिथून माझं गाव आहे जवळपास शंभर किलोमीटर बुलढाणा. तर आम्ही बुलढाणा जातोय आज. चला आता आम्ही निघतो मग. आई, बाबा, मी, माझा भाऊ आणि वहिनी माधुरी.
आणि ही आमची Shambhu लपली.
Shambhu bye bye. Shambhu bye bye. चलते का शंभू गावाला? तू चलते गावाला? शंभू नाही येत आता. चला मित्रांनो, आता साडे दहा वाजले. आम्हाला बराच वेळ, दहा घंटे लागतील जायला. Chakan M I D C नेहमीप्रमाणे ट्रॅफिक इथे. आता आम्ही मोकळा श्वास घेतला, बाहेर आलो ट्रॅफिकच्या. जास्त मोठा घाट नाही पण. तर मित्रांनो, दुपारचे दोन वाजले आहे आणि जेवणाची वेळ झाली. तर आम्ही हॉटेल शिवसागर प्युअर व्हेज इथं थांबलोय. आम्ही दोन तीन वेळ थांबलो इथं. तर जेवण चांगलं मिळते. मी तुम्हाला हॉटेलची लिंक डिस्क्रिप्शन पण टाकून देईल आणि टेस्ट वगैरे चांगली आहे हॉटेलची. तर चला मग आता जेवण करूया. तर व्हेज मराठा ऑर्डर केला आहे आम्ही आणि दाल तडका. तर व्हेज मराठा बघा का कसा दिसतो. असं वाटतं की सुरमई फ्राय आहे का, आणि हॉटेल प्युअर व्हेज आहे. सुरमई स्टाईलने व्हेज मराठा.
व्हेज मराठा.
चलो चला जेवण करतो आता आणि मग निघायचं परत समृद्धीकडे. मित्रांनो, आम्हाला पालखीचं दर्शन घडते आता. आता पुण्यावरून चालली ती त्र्यंबकेश्वर.
निवृत्तीनाथ महाराज यांची पालखी. किती मोठा बैल आहे हा. आमच्या नशिबानं भेटला आम्हाला ते पा- बघायला. आमच्या पंढरपूरचं दर्शन झाल्यासारखं वाटतंय आज. पालखी चालली आता वापस, झाली आरती. तिच्या मागे पोलीसची गाडी पण चालते, पाच सहा पोलीस लोक आहेत. तर छान क्लायमेट आहे. पुणे ते नाशिक रोड आहे. आता दिंडी चालली वापस पालखी सिन्नर नाशिक. तर मुंबईपर्यंत काम अजून झालं नाही कंप्लीट. मुंबई जायचं आहे ना त्यांनी इकडून जावं लागेल आणि ज्यांना नागपूर जायचं आहे त्यांनी मग पुलाखाली जाऊन राऊंड सर्कल मारून एक इकडं नागपूर. इथे मार्किंग पण आहे, साईन बोर्ड नागपूरकडे जाण्याचा. इथे फक्त तुमचं अ, गाडी स्कॅन होते, नंबर स्कॅन होतो तुमचा आणि मग तुम्हाला टोल द्यावा लागेल एक्झिटला. मग आम्हाला छत्रपती संभाजीनगर इथं एक्झिटला आम्ही तो डिडक्ट होऊन जाईल फास्टॅगवरमधून. त्यांच्या ॲम्ब्युलन्स पण इथं अवेलेबल आहेत. सिन्नर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महामार्ग असं सुद्धा नाव आहे या महामार्गाचं. ऑफिशियली नाव हे आहे, पण सगळे समृद्धी महामार्गच म्हणतात. एटी हंड्रेड वन ट्वेंटी तिकडची लेन फास्ट लेन आहे.
असे इथे रेस्ट अँड सर्व्हिस एरिया आहेत ना, तिथे असतात पेट्रोल पंप, चार्जिंग स्टेशन. आता बघू इथे चार्जिंग स्टेशन आहे का. इथे एक्झिट आहे. आता आम्ही पेट्रोल भरतो पहिले, कारण की पेट्रोल कमी आहे गाडीत. फुल करा, फुल. ऑटोकट करा, ऑटोकट. तेहतीस छत्तीस सत्याहत्तर, एकतीस लिटर बसला. तुम्हाला थोडंफार स्नॅक वगैरे ते भेटून जाईल, पण जेवण वगैरेची काही व्यवस्था नाही आहे. वॉशरूम वगैरे, बाथरूम वगैरे चांगले आहेत लेडीज जेंट्ससाठी. तर हे एच पीचं चार्जिंग स्टेशन आहे ना, चालू आहे म्हणतात ते. किती वॅटचं आहे? तीस वॅटचं. तीस वॅटचं.
तीस किवीच आहे, म्हणजे वॅट किती ते नाही समजत आपल्याला. चोवीस असेल.
हां, तीस असेल, तीस पंचवीसच्या वर असेल.
हा, पंचवीसच्या वर तीस किवीच आहे.
हम्म, चालू आहे, मग काय टेन्शन नाही. आमचं झालं पेट्रोल भरून, आता परत समृद्धी महामार्ग जातो. पाऊस काहीच नाही इकडे, पाणी खूप कमी आहे. ते रस्त्यावर टोल नाही ना, एक्झिट खाल म्हणजे एक्झिट करताना आहे, त्यामुळे ट्रॅफिक ज्यांना बाहेर जायचं त्यांचं टोल पडून जाते, पण ज्यांना सरळ जायचं ते सरळ चालले जातात, त्यामुळे हायवेवर गर्दी नाही होत.
हो.
बस सरळ सरळ कंटिन्यू असाच रस्ता आहे. थोडा बोरिंग वाटतो, पण तुम्ही फास्ट जाता घरी. आमचा तसा नेहमीचा रस्ता नाही आहे, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी समृद्धी महामार्गाने जात आहे. स्पीड बघा किती आहे इथे, जाते आरामशीर एकशे वीस एकशे तीस, पण आता पावसाळा चालू आहे ना, त्यामुळे रिस्क नको. शंभरचा स्पीड ओके आहे. एकशे वीस पर्यंत गेला होता. पण यांच्या रस्त्यामध्ये हे पण असतात बरं, स्पीड गन असतात, कुठं कुठं उभे असतात ते. नंबर आमचं बघा छत्रपती संभाजीनगर आहे एक्झिट आपला. आता हे नाव चेंज केलं, मागच्या वेळेस आहे ना औरंगाबाद नाव होतं. मागच्या आम्ही आठ नऊ महिन्या पहिले आलो असेल तेव्हा औरंगाबाद होतं, आता छत्रपती संभाजीनगर केलं.
काय फुलासारखं काय होय?
ते कलरचं करून ठेवलंय, लोकांचं लक्ष हे थोडंफार इकडे तिकडे गेलं पाहिजे. जसं रस्ता बोरिंग आहे ना,
झोप नाही आली पाहिजे.
झोप नाही आली पाहिजे.
हा दरवाजा उघडा ठेवून चाललाय माणूस, आता बंद केला त्याने.
गेला पण कॅमेरा बघितला त्याने.
तर देवगिरीचा किल्ला आहे ना, तो देवगिरीचा किल्ला आहे, दिसत नाही तो आता. मेंढा तोफ आहे तिथं, मेंढा तोफ,
तोपशी एवढी मोठी तोपशी नाही.
एकदम त्या मेंढा तोपर्यंत चढलो होतो.
मेंढा तोफ पर्यंत.
हो, शेवटच्या टॉपवर रस्ता आहे.
हा फुल जाम पाऊस चालू आहे, समोरचं काही दिसत नाही आता. म्हणजे समृद्धीवर तेवढं समजत नाही पाऊस. हा तोच रस्ता जो आहे ना तो त्या प्राण्यांसाठी केलाय, प्राण्यांना इकडे तिकडे जा जाण्या येण्यासाठी.
हा, ते
तो
घसरणारा नाही, नाही घट्ट आहे ना,
पुण्यासारखा दगड नाही आहे. पुण्याचे ठिसूळ आहेत, दराळ कोसळत आहे, याची नाही कोसळत.
घट्ट आहे
मोठं आहे रे पूल.
समजतेच ना.
हे वाघ बीग त्यांच्यासाठी ठेवला आहे.
आला आमचा एक्झिट सिक्स्टीन नंबर, अजिंठा जळगाव. इथून एक्झिट घ्यायचं आता. तसं आम्ही समोर पण जाऊ शकतो, देऊळगाव राजा, तो पण एक्झिट आम्ही जाऊ शकतो. देऊळगाव राजावरून चिखली आणि बुलढाणा. तर आता इथे समोर गेल्यानंतर तुमचा टोल पण डिडक्ट होईल. तर समृद्धी महामार्गाचा प्रति किलोमीटर रेट आहे जवळपास एक पॉईंट बहात्तर पैसे, तर जवळपास दोनशे चाळीस दोनशे पंचेचाळीस रुपये होतात. आता मागच्या सालात होता हा रेट होता, आता बघू सेम रेट आहे का चेंज केला. इथे रेटचे बोर्ड पण आहे इथं. हां सेम तोच रेट आहे. चला व्हॅलिड. थांबव तिथं दाखव.
मारुती डिझायर
बघा ॲक्सिडेंट झालाय डेंजर, मारुती गेली कामातून.
ड्रायव्हरी कामात
बघा ना पूर्णच हे इकडचं पूर्णच गेलं ना, म्हणजे या साईडने ठोकली ही गाडी. तिची मारुतीचे बिल्ड क्वालिटी एवढा खास नसतात बाबा.
चेशीच चांगली आहे पण
चेसीस चांगले, चेसीसले काय आलं.
पत्रा गेला कामातून.
हम्म हा इकडचा पॅसेंजर गेला कामातून.
त्यात पाय त्यात पाय ड्रेसही आहे लेडीजचा आतमध्ये अटकलेला.
हा फॅमिली असेल बिचारी.
ड्रायव्हर नाही, इकडची सीट गेली.
इकडं इकडं कसं काय आला तो काम आहे तिथे,
मला तर वाटतं वरतून उडून आला तो.
वरून पड वरून पडली.
<laughs> एक तर रॉंग साईड आला, ठोकलं त्याने.
वरून पडला. नाही नाही वरून कसं काय पडेल, त्याला बॅरिकेड आहेत वरून तर.
नाही मग
आता इकडे सुद्धा रोड चांगलाच आहे बुलढाण्यापर्यंत. त्या हायवेवर आपल्याला पाऊस समजत नव्हता माहिती आहे का,
हम्म
तिथं पाणी पण साचत नव्हतं ना रस्त्यावर.
नाही.
ते कसे पाणी उडते बघ, त्याच्यामुळे ते मागून फाटली ती
हम्म
बरोबर, तिथंच पाणी उडते त्याचं चाकाचं.
आणि उडते जमा होते तिथं.
हे आलं फुलंब्री.
सरळ आणि मग लेफ्ट.
सरळ जाय, सरळ चल. आता जवळ आलो बुलढाण्याच्या, अजून अर्धा पाऊण घंटा लागेल. तर इकडं पाऊस कमी आहे. छोटा घाट लागलाय बुलढाण्याचा आमचा. आम्ही पोचलो आमच्या गावी बुलढाणा. इथं रायगड लिहिलंय बघ, रायगड.
हम्म.
रायगड नाही, हे बुलढाणाच आहे. संजय भाऊ गायकवाड, तर हे आमदार आहेत बुलढाण्याचे, संजय भाऊ गायकवाड.
National Highway seven fifty-three E for one and a half kilometers.
इथं माझ्या मित्राचं घर सुद्धा आहे, पंकज माळी.
आता कुठे आमदार आहेत ते?
मग तर माझं शिक्षण वगैरे इथंच झालेलं आहे बुलढाण्यामध्ये, इंजिनिअरिंग माझं.
काय बोलता मध्ये? जोकच मारता.
<laughs>